श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. पूजेत तुपाचा की तेलाचा दिवा लावावा? दिवा नक्की तुपाचा लावावी की तेलाचा असा अनेकांना प्रश्न पडतो. खरं तर दिवा तुपाचा असो किंवा तेलाचा हे दोन्ही आपल्या सकारात्मकता देतात. मात्र वास्तुशास्त्रानुसार तेलाच्या दिव्याच्या तुलनेत तुपाचा दिवा अधिक फायदेशीर आहे. तुपाचा दिवा लावण्याचे फायदे. हिंदू धर्मात दिवा प्रज्वलित केल्याशिवाय कोणतीही पूजा सुरू केली जात नाही. देवघरात तेलाच्या तुलनेत तुपाचा दिवा सर्वोत्तम मानला जातो. यामुळे देवी लक्ष्मी घरात निरंतर वास करतात. घरात सुख समृद्धी येते, तसेच घरातील वास्तुदोष देखील दूर होतात. मात्र हा दिवा नेहमी गाईच्या शुद्ध तुपाचा असावा. तेलाचा दिवा लावण्याचे फायदे. तेलाचा दिवा लावण्याचे देखील अनेक फायदे आहेत. मात्र यात राई, तीळ यासारख्या तेलाचा वापर करावा. देवघरात कधीही अन्न तयार करण्यासाठी वापरले जाणारे तेल वापरू नये. जर तुम्हाला मंदिरात तेल आणि तूप हे दोन्ही लावायचे असल्यास तुम्ही तुपाचा दिवा देवाच्या उजव्या बाजूला लावा आणि तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला लावा. तसेच दिव्याचे तोंड नेहमी पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला असावे. दक्षिणेकडे तोंड करून कधीही लावू नये. दक्षिणेकडील दिवा केवळ पितरांसाठी लावला जातो.